नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. तर महाराष्ट्रामध्ये आता एक नवीन योजना सुरू झालेला आहे. योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना. तर या योजनेच्या नेमक्या अटी काय आहे, पात्रता काय आहे, त्यानंतर दरमहा किती मानधन मिळणार आहे, ते याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यापर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ते नोटिफिकेशन.
तर बघा मित्रांनो, ही जी योजना आहे तर ही योजना 5वी ते 12वी मध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी आहे आणि योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना. तर या योजनेची सविस्तर माहिती आपण पुढे बघूया. आपणा सर्वांना विनंती आहे की 1 मार्च 2020 नंतर ज्यांचे दोन्ही पालक किंवा त्यांच्या पालकांपैकी एकाचा मृत्यू झाला आहे आणि मुलांचे वय हे 18 वर्षापेक्षा कमी आहे, अशा कुटुंबातील 2 मुलांना मुख्यमंत्री बाल सेवा योजनेअंतर्गत प्रत्येकी 4000 रुपये दरमहा मिळणार आहे. हा लाभ जास्तीत जास्त लोकांना देण्यात यावं अशी शासनाकडून निवेदन करण्यात आलेलं आहे. तर बघा मित्रांनो, 2020 पासून एकाच कुटुंबातील जर वडील किंवा आई दोन्हीपैकी एकाचा मृत्यू झालेला असेल किंवा दोघाचा मृत्यू झालेला असेल आणि त्यांची जी मुलं असतील त्यापैकी 2 मुलांना दर महिन्याला 4000 रुपये महिना दिला जाणार आहे. आणि ही मुलं 5व्या वर्गापासून ते 12वी वर्गापर्यंतची असेल तरी या मुलांना या योजनेचा लाभ आता घेता येणार आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण की या योजनेसाठी डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहे आणि आपल्याला अर्ज कुठे द्यायचा आहे. तर बघा, या ठिकाणी कागदपत्रे काय काय लागणार आहे. बाळ आणि आई एकत्र खाते बघा, त्यानंतर शिधापत्रिका ज्याला रेशन कार्ड असं म्हणतो आपण, त्यानंतर आधार कार्ड आई आणि मुलांसाठी दोघांसाठी लागणार आहे. त्यानंतर शाळेचे ओळखपत्र मुख्याध्यापकांनी लिहिलेले, बघा शाळेचे एक ओळखपत्र सुद्धा लागणार आहे. त्यानंतर वडिलांचे मृत्यूपत्र, जर वडिलांचा मृत्यू झाला असेल तर वडिलांचं मृत्यूपत्र, आईचा मृत्यू झाला असेल तर आईचं मृत्यूपत्र हे लागणार आहे. आणि दोघांचा जर मृत्यू झालेला असेल तर दोघांचे मृत्यूपत्र लागणार आहे. आणि त्यानंतर एक उत्पन्नाचा पुरावा 72,000 ते 75,000 पर्यंत किंवा त्याच्या आत असले तर अधिक उत्तम, तर असा उत्पन्नाचा दाखला सुद्धा या योजनेसाठी लागणार आहे.
आता नेमकं या योजनेसाठी फॉर्म कुठे जमा करायचा आहे ते बघू. फॉर्म भरून जिल्हा बाल संरक्षण युनिट, जिल्हा परिवीक्षा अधिकारी यांच्याकडे जमा करायचा आहे. म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणी असलेलं जिल्हा बाल संरक्षण युनिट यांच्याकडे हा फॉर्म जमा करायचा आहे. त्यानंतर पुढे बघा, टीप काय सांगण्यात आलेली आहे, जिल्हाधिकारी कार्यालयातील तहसील आणि जिल्ह्यामधील तालुक्यांच्या ठिकाणी फॉर्म उपलब्ध आहे. तर मित्रांनो, हा जो काही फॉर्म आहे या योजनेचा तो कुठे मिळणार आहे? ज्या ठिकाणी तहसील कार्यालय आहे तर त्या तहसील कार्यालयाच्या आजूबाजूला जे काही झेरॉक्स सेंटर आहे तर त्या झेरॉक्स सेंटरवर आपल्याला हा फॉर्म सहजपणे उपलब्ध होऊन जाईल. आणि यासाठी अधिक माहितीसाठी या ठिकाणी मोबाईल नंबर पण देण्यात आलेला आहे, 9615155005 हा मोबाईल नंबर आहे. याच्यावर आपल्याला माहिती मिळेल. आणि आपली मुलं ज्या शाळेमध्ये शिकत आहे तर त्या शाळेचे जे काही हेडमास्तर आहे, मुख्याध्यापक आहे किंवा प्रिन्सिपल आहे तर त्यांच्याकडे सुद्धा या योजनेची संपूर्ण माहिती आपल्याला मिळून जाईल. त्याचबरोबर अर्ज सुद्धा मिळून जाईल. तर अशा प्रकारची एक नवीन योजना सुरू झालेली आहे आणि आता या योजनेनुसार बालकांना दर महिन्याला 4000 रुपये अनुदान दिलं जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची योजना आणि अपडेट होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.